नाही, उलटी जुलाब दोन्ही होत आहे म्हणे एक सोबत.
ए यार, थांब ना थोडा. ए, याला जाम करायला लागला बरं का.
आहे भाऊ.
ए अरे काय पे.
लांब आहे ना पण.
निस्ता जोडो और निस्ता फोडो.
खूप थंडी आहे.
चलो, it's a difficult bowler to chase.
खूप.
नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. Last व्हिडिओला सपोर्ट केल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्या व्हिडिओ अशाच बघत राहा आणि असेच प्रेम असू द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजची व्हिडिओ पण एक क्रिकेट रिलेटेड व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपले नाशिक रोड बॉईज आणि मखमलाबाद बॉईज अशी आपली फ्रेंडशिप सिरीज घेतली आहे. तर बघू कोण सिरीज जिंकतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया आपण टर्फवर.
हम जा रे दुबई.
काय विषय LTP काय आहे? थोडक्यात सांग पोरांना.
आमची LTP, आम्ही चाललो LTP खेळायला, तुम्ही पण या.
यश.
चलो LTP Makhmalabad, Nashik road versus Makhmalabad.
लय लांब आहे ना पण.
निस्ता जोडो और निस्ता फोडो.
खूप थंडी आहे.
चलो, पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये से हाय सर.
नाही, सेकंड टाइम आहे.
नाही, पण असं face to face direct.
Face to face.
हा, पण पहिल्यांदा पण फेस टू फेसच होते ना भाऊ, काय बोलू आहे.
बीच में बोलना ही है.
माझा बी विचार होता आपल्याला.
अभी से हाय.
हाय ऋषी.
अबे, माझ्या जॅकेट आपलं.
अभी बाकी एकदम भारी दिसतोय हा. चिकना चिकना. खुश आहे आज, काय विषय?
अरे यार, काहीच नाही, मस्त जेवण केलंय आवडतीचं माझ्या. वरण भात, बटाट्याची भाजी आणि पुरी.
काय होतंस मी? क्या बात आहे. नो, फायनली टर्फवर पोहोचलोय. आपला सेटअप आणि मागे ट्रायपॉड. पुरं येत आहे, जेवढे आले तेवढे प्रॅक्टिस चालू आहे आता. बघू शकता तुम्ही हिमेश दादा आपल्या इंदोरच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल त्याला तुम्ही. आणि मित्रांनो, या फोनची क्लिअरिटी थोडी समजून घ्या. आपण हा फक्त इंट्रोडक्शनसाठी ठेवला आहे, बाकी व्हिडिओ मेन तिथून आणि इथूनच भेटेल तुम्हाला. चलो,
6 रिपीट.
ऑलराऊंडर एकदा कॅमेराला हात दे ना. अरे दे ना, खरंच दे, सांग ना. First single of the series. हे गंगा, हाय यतींद्र ब्रो.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हाय.
हा भाऊ. मित्रांनो, हा धवन आहे आमचा ग्रेटेस्ट ऑलराऊंडर. एकदा कॅमेराला हात दे ना भाऊ. अरे मग दे ना, खरंच दे, सांगतोय. First single of the series. थांब थांब. Yeah, it's a difficult bowler to chase. Yeah, it's a difficult bowler to chase.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
गेली वाटी उडाली. ते थांबून गेले 2 मिनिटं भाऊ. वाटी उडाली direct. Yeah, it's a difficult bowler to chase. गेली वाटी उडाली. ते थांबून गेले 2 मिनिटं भाऊ. वाटी उडाली डायरेक्ट. थांब रे भाऊ, चालतच नाही ते. सोड. एक दोन बॉल थांबतो. या रे, या रे, कोणतरी खेळा.
बाजूला घे थोडासा.
थांब रे भाऊ, चालतच नाही ते.
लांब श्वास घे, लांब श्वास घे एकदा परत. मोठा श्वास घे.
हा नाही काही. टफ चान्स. यशची कॅच होती, सुटली. लगातार 3 बॉल 3 सिक्स. यश भाटे. यश, एकदा कॅमेऱ्याकडे बॅट दाखव बाळा मागे. Nashik road versus Makhmalabad. Shot यार यश.
Hrithik on strike. जोरात लागला भाई. ऋतिक थोडा स्ट्रगल.
बापरे अक्षय, इकडे नाही बॉलर. थांब पुढे थांब, थांब.
खेळताय का रे? ए रे बॅट कोण दिली? White ball. ए हो टाक ना स्टंपात काय रे? लय जोरात मारला.
घे ना.
6 6. ए रे बॅट कोण दिली? White ball. हे हो टाक ना स्टंपात काय रे? लय जोरात मारला.
घे ना.
6 6. खेळत आहे.
लेट अरे तो बॉल थोडा लेट मारशील, बॉल थांबून येतो.
लय जोरात लागला.
हा काही विषय.
टिचकी. तीन आले भाऊ. टिचकी. तीन आले भाऊ. मित्रांनो, लास्ट ओव्हर डिफेंड केली आपल्या आर्यननी. आपण त्याला विचारू कसं काय एवढा तो करू शकतो.
6 बॉल 12 रन होते. मी रिलॅक्स एकदम ओव्हर टाकली.
आणि त्यांनी गेल्याला ओव्हर टाकली. गेल्या आपला एक सातपूरचा चांगला ऑलराऊंडर मानला जातो. त्यांनी डिफेंड केली ओव्हर. मित्रा, वय काय तुझं आर्यन?
14.
Man from Upnagar. हा काय हो?
सॉक्स जे घालून आले
त्याच्यामुळे लॉच होते.
उच्च उच्च क्वालिटीचे सॉक्स आहेत.
उच्च क्वालिटीचे सॉक्स आहे मित्रांनो. 80चे सॉक्स आहे. अय अय DT DT.
Yes.
Yes yes.
कोणता? अरे तो मी आहे ना.
नुन्याच आहे ना.
तर मित्रांनो, नाशिक रोड ऑल स्टार्स आणि नाशिक ऑल स्टार्स अशी आपली सिरीज होती. त्याच्यात आपल्यासोबत आहे योगेश दादा. योगेश दादाची बॅटिंग सगळ्यांना माहिती, सांगायची गरज नाही आहे, पण तरी थर्ड मॅच जी होती 112 रन चेस करत होते 5 ओव्हरमध्ये, त्यांनी ती एक ओव्हर ठेवून मारली असतील ना?
4 बॉल ठेवून.
तर कशी काय एवढी चांगली बॅटिंग?
तशी काही नाही, बॅटला लागत गेले, रन काढत गेलो आणि आम्ही मॅच जिंकलो. समोरनं पण यश भाटीने खूप चांगली बॅटिंग केली होती आणि गंगा कारोसे पण भारी बॉलिंग टाकत होता, पण झाले रन आमच्याकडनं.
तर दादा, मी तसं तू आता यशबद्दल बोलला, थोडं यशबद्दल अजून थोडं आपल्या नाशिकचं नाव तो बाहेर थोडं.
यश आपल्या नाशिकचं नाव खरंच खूप मोठं करतोय आणि नाशिकसाठी तो, नाशिकसाठी ना तो ऑल इंडियासाठी खरंच बॉक्स क्रिकेटचा खरंच आयकॉन आहे. खरंच चांगली बॅटिंग करतोय.
एक लास्ट क्वेश्चन, आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यासाठी दोन शब्द बोल.
ऋषी दादा खूप छान काम करतोय, त्याच्याकरता त्याला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you Yogesh दादा.
Yes brother.
केले ना. तर मित्रांनो, सगळ्यांच्या रिक्वेस्ट होत्या यश भाटेसोबत परत एकदा आपण एक छोटासा मिनी पॉडकास्ट टाईप आपण एक परत त्याला आपण एक प्रश्न विचारू. यश, एवढी चांगली बॅटिंग आणि पूर्ण इंडियामध्ये तुझ्या बॅटिंगचं नाव झालं आहे, कसं काय?
काही नाही, रोज खेळायचा परिणाम आहे त्याच्यामुळे आणि आमचे जे जुने प्लेअर आहे त्यांचा खूप एक्सपिरियन्स भेटत जातोय त्याच्यामुळे, बाकी काही नाही.
आणि तुझी ही कन्सिस्टन्सी आहे जे तू 2-3 वर्षापासून ती लावून ठेवली आहे, तर भाई हॅट्स ऑफ आहे तुला डायरेक्ट.
नाही, असं काही नाही, काही नवी गोष्ट नाही आहे, म्हणजे असं काही युनिक पण नाही काही. ठीक आहे, होतंय, चाललंय चाललंय.
थोडे जर आमच्या व्लॉगसाठी काही दोन शब्द बोलायचे असतील तर.
ऋषी, तू भारीच आहे, तू भारीच काम करतोय. तू थांबवलं का होतं हे आम्हाला माहिती नव्हतं. हे असंच करत राहा काम. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you यश. आपल्यासोबत मिलिंद दादा आहे. मिलिंद दादा, क्रिकेटबद्दल थोडं तुझं प्रेम व्यक्त कर थोडं व्लॉगमध्ये.
क्रिकेट मला पहिल्यापासूनच आवडतं. आता सध्या योगेश दादा आणि यशची आज मी बॅटिंग पाहिली, मी तर डायरेक्ट फॅन झालो त्यांचा.
बॅटिंग बघायला तू खास जेल रोडवरून आला मखमलाबादला, ते थोडं म्हणजे.
हा, मी खास यश दादा आणि योगेश दादाचीच बॅटिंग बघायला आलो होतो खास जेल रोड.
Thank you दादा, आणि आपल्या व्लॉगसाठी परत दोन शब्द.
यस, ऋषीचे रोज ब्लॉग पाहतो मी आणि लाईक करा.
Thank you Milind दादा. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्लॉग. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल आणि जरी नसेल आवडला तरी लाईक करा, मला सांगू नका. तर भेटूया आपण एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.